या मंच नेऊन ठेवलेला आहे. मी यानंतर कवी शांताराम वाघ मनमाड यांना विनंती करतो की त्यांनी आपली सादरीकरण करायचे. त्यानंतर कवी नारायण सोनवणे कोपरगाव.
नमस्कार, मी कवी शांताराम वाघ, मनमाड. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सैराट. तरुणाईच्या उंबरठ्यावर एकमेकांचा जिव्हाळा, उमेदीच्या काळात पंख फुटतात प्रेमाला, सुरुवात होते जीवनाच्या प्रवासाला, सुरुवात होते जीवनाच्या प्रवासाला. आकर्षण आणि नजराची ओढ शोधिते जीवलागाला, नजरेची ओढ शोधिते जीवलागाला. तेव्हा प्रेम जडते जीवनाला, तेव्हा प्रेम जडते जीवनाला. जेव्हा मनात जागा देता कोणाला, तेव्हा प्रेमाचा सैराट नजरेत भरला, प्रेमाचा सैराट नजरेत भरला. भेटीची आतुरता लागते मनाला, वाट पाहता क्षणाक्षणाला. मनाचा खेळ कधी न उमजला, मनाचा खेळ कधी न उमजला. हृदयाचा ठोका वेड लावी जीवाला. मनातल्या भावना छळावतात तरुणाईला, मनातल्या भावना छळावतात तरुणाईला. शिक्षण, कमाई आणि जबाबदारीच्या वळणावर प्रश्न पडतात प्रेमात पडणाऱ्याला, प्रश्न पडतात प्रेमात पडणाऱ्याला. समजणार कसं हे आजच्या घडीला, सैराट होऊन बळी पडणाऱ्या पिढीला, सैराट होऊन बळी पडणाऱ्या पिढीला. भावनांवर आवर घालायला हवा, तरुणाईच्या उंबरठ्यावर पंख फुटतात प्रेमाला. पण नाते मैत्रीचे असो की प्रेमाचे, नाते मैत्रीचे असो की प्रेमाचे, प्रत्येक नात्याला असतात मर्यादा, प्रत्येक नात्याला असतात मर्यादा. समजणार कसं हे आजच्या घडीला, सैराट होऊन प्रेमात बळी पाडणाऱ्या पिढीला, सैराट होऊन प्रेमात बळी पाडणाऱ्या पिढीला. धन्यवाद.